नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी अथर्व कुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत तिरवडे गावामध्ये, सुकळवाड बाजारपेठेपासून अगदी तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर आणि ओरसच्या रेल्वे स्टेशनपासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर आपण चाळीस एकरची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. पूर्णपणे डेव्हलप प्रॉपर्टी आहे ही चाळीस एकर आणि सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे. आणि ह्या प्रॉपर्टीमध्ये आपण जर बघायला गेलात तर विविध प्रकारची लागवड आपल्याला मिळणार आहे. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर आमच्या आराधना प्रॉपर्टीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण जाणून घेऊया ह्या चाळीस एकरमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे. तर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असलेली ही आपली लागवड असलेली चाळीस एकर जागा आहे. तर या चाळीस एकरमध्ये आपल्याला काय लागवड मिळणार आहे, तर आपल्याला ह्याच्यात नारळ, आंबा, काजू आहेत. आंब्याची जी कलमं आहेत ती आपल्याला हापूस आणि केशर आहेत. साधारण तीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये आपली ही कलमं आहेत. शिवाय बघायला गेलात तर काजू आहेत ती आपल्याला अडीचशे ते तीनशे काजू कलमं मिळत आहेत. तसंच नारळाची जी झाडं आहेत ती आपल्याला अगदी दीडशे ते अडीचशे पर्यंत आपल्याला नारळाची झाडं आहेत आणि पूर्णपणे नियोजन करून ही झाडं लावलेली आहेत. आणि प्रॉपर पाण्याची व्यवस्था असल्यामुळे तिथे आपल्याला ठिबक सिंचनाची पण सोय केलेली आहे. फिल्टर पण आपल्याला पाण्यासाठी तिथे बसवलेला आहे. स्प्रिंकलर आणि ठिबक सिंचन अशी सोय करून ही झाडं लावलेली आहेत. पूर्ण लागती झाडं आहेत आणि आपल्या प्रॉपर प्लॉटमध्ये एक मोठी विहीर आहे. तिचा परीघ आपल्याला शंभर फुटाचा आहे आणि चाळीस फूट तिची खोली आहे. आणि त्या विहिरीवर आपल्याला शासनाच्या योजनेतून एक पंप मंजूर झालाय, जो सोलारवरचा पंप आहे. आणि या पूर्ण आपल्याला चाळीस एकरच्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. शिवाय पाण्याचं नियोजन करण्यासाठी स्टोरेजची पण एक टँक आहे. चार लाख लिटर पाणी साठा करेल इतकी ही स्टोरेजची टँक आहे. तर आता आपण हा पूर्ण प्लॉट बघायला सुरू करणार आहोत. बाग बघायला आपण सुरू करतोय आणि आपण ह्या एंट्रन्सवर आहोत. इथे आपण बघतोय एक मोठा एंट्रन्स आहे गेटचा हा आपल्या. आणि बघितलं तर पूर्णपणे वाडी वस्तीत आपली ही बाग आहे. आणि हा आपला जो आता सध्या कच्चा दिसतोय सव्वीस नंबरला लागलेला अधिकृत ग्रामपंचायतचा रस्ता आहे वाडी वस्तीत जाणारा. आणि लाईटचे पोल पण आपल्याला आलेले दिसत आहेत तिथे. आणि बघितलं तर अर्ध काम आपलं डांबरीकरणाचं झालेलं आहे. तर हा असा आपला ह्या प्लॉटचा इथून एंट्रन्स आहे बागेचा. तर आपण आता प्लॉट एक्झॅक्ट कशी आहे बाग हे बघायला चालू करणार. तर आता आपण चाळीस एकरच्या प्लॉटमध्ये आलो. तर इथे आपण जी ह्या बाजूला विहीर बघतोय आपण, ही प्लॉटमध्येच आहे. चाळीस फूट खोल आहे दिसते आपल्याला. पाणी पण भरपूर आहे, बाराही महिने पाणी आपल्याला उपलब्ध आहे ह्याच्यात. आणि आसपास आपण बघितलं तर लागवड पण दिसते आपल्याला नारळाची, पूर्ण व्यवस्थित मेंटेन आहेत नारळ. आणि आपण जर पाठच्या बाजूला जर बघितलं माझ्या तर आपल्याला पाठी काजूची लागवड दिसेल. आणि समोर आपल्याला जे दिसतंय ते सोलारचं युनिट आहे, शासकीय योजनेतलं आहे. आणि आपल्याला त्याच्यामुळे पंप पण आपल्याला त्याचे उपलब्ध आहे. आणि विहीर पण आपल्याला बाराही महिने पाणी आहे, त्याच्यामुळे पाण्यासाठी कोणतीच अडचण येणार नाही आपल्याला. तर आपण आता हा चाळीस एकरचा प्लॉट बघत बघत जिथे आपली नारळाची लागवड आहे तिथे येऊन आपण पोचलोय. आपण बघतोय एक व्यवस्थित नियोजन करून नारळाची बाग लावलेली आहे. समोर आपली विहीर आहे आणि त्या अगदी त्याच्या समोर पण आपल्याकडे ॲज it is नारळाची झाडं लावलेली आहेत व्यवस्थित. आणि पूर्ण पाण्याचं कनेक्शन पूर्ण फिरवलेलं आहे बागेमध्ये. आणि पूर्ण आपण बघितलं तर आपल्याला निसर्गाचा पण व्ह्यू बघायला मिळतोय. आणि समोर पण आपल्याला काही आंब्याची कलमं दिसत आहेत, त्याशिवाय अजून पण लागवड आहे ती आपण बघणार आहोत. समोरच्या बाजूला आपण पुढे बघितलं तर आपल्याला काजू लागवड दिसतेय. काजू पण आपल्याला एक व्यवस्थित लावलेला दिसतोय. तर आपण बघतो इथे पण पूर्ण काजूची घनदाट झाडं आपल्याला दिसत आहेत. पूर्ण एक वेल मेंटेन अशी ही बाग आहे पूर्ण काजूची पण. याच्यात आपल्याला काजू नारळ बघितलाय आपण, आता आंबा कलम पण आपण बघणार आहोत.
तर आपण आपली नारळाची बाग बघितली, त्या बाजूची काजूची पूर्ण आपण तिकडून प्लॉट कव्हर केलाय, आपल्याला दिसतोय बॅक साईडने विहीर आहे, त्या बाजून पूर्ण आपण कव्हरिंग करत आलोय हा प्लॉट. साधारण जवळजवळ ॲव्हरेज प्लॉटला कंपाऊंड वॉल केलेला आहेच जागा मालकांनी. तर इथे केशर आणि हापूस अशी आंब्याच्या कलमांची लागवड केलेली आहे, आपण बघू शकतो. व्यवस्थित आपल्याला मेंटेन कलम दिसत आहेत आंब्याची, प्रॉपर एक व्यवस्थित नियोजन करून लावलेली आपल्याला ही कलमं दिसत आहेत आणि सुस्थितीत असलेली बाग. पूर्ण आपला हा प्लॉट आहे तो माती प्लॉट आहे आणि टेबल आहे ऑलमोस्ट हा प्लॉट, त्याच्यामुळे आपल्याला कोणता याच्यात नवीन खर्च करावा लागणार नाहीये. आणि आपण बघू शकतो पूर्ण मागेपर्यंत आपली आंबा बाग आहे. तर मगाशी आपण खालच्या बाजूला आपली जी छोटी आंबा कलम आपण बघितलीच आहेत, तर आपली जुनी इथे ह्या बाजूला पण आपण बघितलं तर आंबा कलम आहेत, ही पण आपल्याला दिसत आहेत. ही प्रॉपर लागवड केलेली आहे आपल्याला दिसते आणि ही पण उत्पन्न देणारी पूर्ण कलम आहेत. इथून बघितलं तर पुढच्या बाजूला आपली जागा मालकांनी वॉटर स्टोरेजसाठी चार लाख लिटर पाण्याची टाकी ठेवलेली आहे. पूर्णपणे मेंटेन अशी ही बाग आहे आपल्याला दिसते. तर ह्या प्लॉटचं जे तुम्हाला सांगायचं म्हणजे प्रॉपर हा वाडी वस्तीत असलेली आपली बाग आहे, ज्याच्यात आंब्याची कलमं आहेत, काजू कलमं आहेत, नारळाची झाडं आहेत, शिवाय एक पाण्यासाठी मोठी विहीर आहे, लाईट कनेक्शन पण आपल्या प्लॉटपर्यंत आलेलं आहे. तर सद्यस्थितीत जागा मालकांनीही काही ह्यातले प्लॉट आहेत ते सेल केलेले आहेत. अडीच अडीच एकरचे दोन प्लॉट जागा मालकांनी काढून दिलेले आहेत. जर आपल्याला तुकड्यामध्ये प्लॉट हवा असेल तरी पण आपल्याला हा मिळू शकतो. साधारण तुम्हाला एक एकर पासून पुढे हा प्लॉट घ्यावा लागेल, मात्र त्याच्यात तुम्हाला स्वतंत्र सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतील, याची नोंद ग्राहकांनी घ्यावी. तर सांगायचा मुद्दा म्हणजे आपण जर हा पूर्ण चाळीस एकरचा प्लॉट घेतला तर ह्याच्यात ज्या विविध सुखसुविधा ज्या जागा मालकांनी केल्या आहेत त्याचा लाभ आपल्याला घेण्यासाठी उपलब्ध आहेत. म्हणजे ही आपली जी मोठी विहीर आहे त्यातून आपल्याला पाण्याचा साठा होतो, शिवाय स्टोरेजसाठी एक वॉटर टँक केलेली आहे चार लाख लिटरची, ती पण आपल्याला, आणि तशीच विविध प्रकारची जी कलमं आहेत छोटी मोठी ती पण आपल्याला ह्यात पूर्ण जर तुम्ही चाळीस एकर परचेस केलात तर आपल्याला निश्चित मिळणार आहेत. आणि जर रेटबद्दल तुम्ही ह्याच्यात म्हणायला गेलात तर पूर्ण चाळीस एकर जर आपण घेतलात तर एक चांगला डिस्काउंट आपल्याला नक्की मिळून जाईल ह्याच्यात. आणि पूर्ण जर आपण प्लॉट हा खरेदी करू इच्छित असाल तरी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. तर ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत जागा मालकांनी केली आहे साठ हजार रुपये प्रति गुंठा आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर आपल्याला तुकड्यातही प्लॉट घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
तसंच Aaradhana Property आमचा यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर पण करा. आणि हा प्लॉट इथून सुकळवाड बाजारपेठ रेल्वे स्टेशन ओरसचा आहे, अगदी आपल्याला जवळ असल्यामुळे हा प्लॉट परचेस करण्यासाठी कोणतीच अडचण येणार नाही. तर जागा मालकांची आपण अपेक्षित किंमत जी सांगितली आहे साठ हजार प्रति गुंठा, त्यात आपण जर चाळीस एकरचा मोठा प्लॉट घेत असाल तर आपल्याला निश्चित एक मोठा डिस्काउंट नक्कीच मिळू शकतो. मात्र छोटा प्लॉट जर तुम्ही घेत असाल एकरामध्ये तर आपल्याला कमी प्रमाणात ह्याच्यात निगोशिएबलचे चान्सेस आहेत.